सर्वांना नमस्कार. प्रथम प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा. आज भारतीय प्रजासत्ताक दिन अर्थातच 26 जानेवारी होय, ज्या दिवशी माझ्या भारतातील प्रजेला खऱ्या अर्थाने लोकशाहीची सत्ता प्राप्त झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या सहकार्याने या देशाला राज्यघटनेची देणगी दिली. ज्या राज्यघटनेवर आज 75 वर्षे माझा देश वाटचाल करतोय, पण आज काय चित्र पाहतोय. विडंबन काव्यकार रामदास फुटाणे एके ठिकाणी म्हणतात, मी माझ्याचसाठी जगतो, मी माझ्याचसाठी मरतो, मला माझ्या स्वप्नांची तहान आहे, या देशापेक्षा फक्त मीच महान आहे. आज सर्वत्र हीच परिस्थिती आहे. ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, ज्यांनी रक्त सांडले, ज्यांनी प्राण त्यागले, इतकेच काय संसारावर तुळशीपत्र ठेवले, त्याचा आम्हाला विसर पडतोय, त्याचा आम्हाला विसर पडतोय. आज तरुणाई जर व्यसनांध होऊन बसले आहे, मग आम्ही अपेक्षा तरी कोणाकडे करायची? शेतकरी महागाईने त्रस्त आहे, स्त्रियांच्या दररोज अत्याचार हा सवयीचा भाग होतोय. राज्यकारणात विश्वासार्हता संपली आहे, तर पर्यावरण सगळे संपवायला निघालेत. आणि म्हणूनच तुम्हा आम्हाला खरे प्रजासत्ताकाचे महत्त्व समजून घ्यायला हवे, तरच त्या स्वातंत्र्याला अर्थ उरणार आहे. अन्यथा अन्यथा करुणी चालवलं बलिदान आम्ही आमच्या प्राणांचे, आता रक्षण तुमच्या हाती, महान अशा या देशाचे, महान अशा या देशाचे, असेच म्हणावे लागेल. प्रजासत्ताक दिनी गुरुजनांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते व माझ्या शब्दांना पूर्णविराम देते. धन्यवाद.